नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा एकदा आबाळ आलेलं आहे, बघू शकता वरी चक्रीवादळासारखं वारं पण सुटायला लागले आणि तितक्या ह्याच्यामध्ये बघा आपली बाजरी राहिलेली काढायची आणि इथं झाले सगळं नुकसान. तुम्हाला दाखवतो काय नुकसान झालं काय नाही. आणि मित्रांनो, बरेच जण म्हणतात की वावर आहे तर पावर आहे, वावर आहे तर पावर आहे. बाबा भाऊ, वावर आहे तर पावर आहे हे खरं आहे, शेतकरी राजा आहे, परंतु कोणाची पावर आहे तर ती थोडक्यात सांगतो. तर मित्रांनो, आपल्यापाशी दोन चार एकर पाच एकरच्या आतमध्ये सगळ्याची शेती आणि त्याच्यामधून आपलं उत्पन्न निघतंय दोन लाख, अडीच लाख, तीन लाख, लय झालं हायेस्ट तीन लाखापर्यंत निघतंय, ती पण घरचे माणसं असतील तर. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये असं जर पीक घेतलं आपण आणि आता पाऊस काळ अगोदरच उन्हाळ्यामध्येच पडायला लागला आणि त्याच्यामध्ये हे पीक आपलं काढणीला आलेलं बघू शकता. तुम्हाला किती नुकसान झालं ते दाखविणार आहे आज मी, तर त्यासाठीच हे व्हिडिओ आजचा बनवतो मी. तर ही बाजरी आहे आणि बाजरीला लगातार आमच्या इकडे आठ दिवस झालेलं आहे पाऊस पडायला चालू आहे आणि त्याच्यामुळं बाजरीचे कणसं उगवलेत का नाही हे बघण्यासाठी आलो होतो. आणि हे काढलेला कडबा आहे हे सुद्धा बघू शकताय कसं नासून गेलं अक्षरशः सगळं. तर ही नुकसान आहे मित्रांनो. आणि दोन आणि तीन एकरवालीची कच्ची पावर आणि कच्चं काय आलं तेव्हा तिकडे एक ढिगारा उघडून ठेवला आहे. हे बाकीचं सगळं खोडायचं राहिलं इकडे, हे तुम्हाला दिसते हे सगळे कणसं बाजरीचे. आणि हे उगवलीत का नाही तेच बघायला आलो तर उगवलीत मित्रांनो सगळेच कणसं हे. आणि हे बघा कसं नासून गेले हे सगळं पावसानं. रोज रोज पाऊस यायला त्याच्यामुळं एकतर ही पाणी धरून बसतंय बाजरीचं जी कणीस आहे ती, आणि त्याच्यामुळं हे उगवायला ते त्याला फायदा व्हायला लागला, कारण ह्याला बनगट असते जास्त, पाणी धरून बसते. तर तुम्हाला दाखवतो कणसं कसे उगवले ती इकडं बघू शकता. आता दोन चार कणसं तुम्हाला दाखवतो, सरीच उगवलेत परंतु दोन चार दाखवतो. बघा आता हे कणीस घेतलंय तर तुम्हाला जवळून दाखवतो. तर हे बघू शकताय कणीस, हे हिरवं तुम्हाला दिसतंय का? तर हे ह्याच्यातलं जे अंकुरण आहे ह्या कणसाचं, तर ही अंकुरण तुम्हाला दिसायला लागले बघा. हे हे सगळं कणीस उगवलेलं, हे हिरवं जे दिसतंय का तुम्हाला, तर हे सगळं कणीस उगवलेलं आहे. एकच नाही मित्रांनो, तर प्रत्येक कणीस तुम्हाला दाखवतो. ह्या का बघू शकता हे कसं उगवलेलं आहे बघू शकता, तुम्हाला दिसतंय का नाही बघा हे कणीस. तर मित्रांनो दुसरं अजून दाखवतो तुम्हाला कणीस. तर बरेच कणस आहेत मित्रांनो, हे बघू शकताय हे सगळे कणस उगवलेत मित्रांनो. हे बघू शकता कणीस बघू शकता, हे सगळ्या कणसाला दाणे आलेत, म्हणजे दाणे आली करी आले. तर हे का मित्रांनो अजून एक कणीस दाखवतो तुम्हाला, बघू शकता ह्याला तर किती अक्षरशः जणू काय पेरलेलं कणीसला ते दाण्याला कसं करी येते तसे हे बघू शकता करी कसे आलेले आहेत करी. तर मित्रांनो सांगायचा मुद्दा एवढा की बाजरी तर चांगली आली होती आणि ह्याच्यामध्ये आपलं झालं नुकसान. तर खुडली होती मित्रांनो, बरेच मागं काम असते त्याच्यामुळं राहिलं की राहून गेलं. आणि म्हणलं पाऊस येतो का नाही, उन्हाळ्या उन्हाळ्यामध्ये एवढा पाऊस कधीच पडलेला नाही मित्रांनो. दोनदा आमच्या नदीला पूर गेला, तळ्यामध्ये पाणी बरंच आलं, म्हणजे भरत आलं जवळजवळ तळं. तर तुम्हाला तिकडं पण दाखवतो थोडंसं, तिकडल्या साईडला पण भरपूर बाजरी आहे. हे बघू शकता, हे बाजरीचे कणसं कसे कल्लेत पावसानं वाऱ्यानं. हे बघू शकता. आता इकडं पण तुम्हाला दाखवतो. तुम्ही म्हणत असाल की एका जागेवरला दाखवतोय, तर बघू शकता हे प्रत्येक जागेवरला दाखवायचा प्रयत्न करतोय मित्रांनो मी. हे बघू शकताय कणीस, आणि हे बघू शकताय हे हिरवं हिरवं दिसतंय का तुम्हाला मधात ओली ओली. तर अजून दोन दिवसाला जास्त दिसणार आहे मित्रांनो. तर दोन दिवसाला अजून पण व्हिडिओ काढीन मी आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन किती नुकसान झालं आहे आमचं. बघा हे बघू शकता, प्रत्येक कणसामध्ये ह्या काही इथं दिसतंय तुम्हाला, हे बोट आहे का माझं, तर ह्या बोटापाशी, तर हे बघू शकता अशा पद्धतीने अंकुरण झालंय सगळं. तर मित्रांनो काय व्हायला माहिती का की पाऊस रोज रोज यायला लागला, त्याच्यामुळे ही सगळं झालंय. बघा हे हिरवं दिसायला, सगळी बाजरी उगवून आली आपली मित्रांनो. हाय ती तर थोडं सांभाळून ठेवा, त्यासाठी आलो होतो. आणि त्याच्यामध्ये पण काय झालं की उंदीर लागलाय, मग उंदराला थोडं औषध ठेवलंय, मग आता खातंय का नाही काय माहिती. तर त्याच्यात पण ते उकीर आणू आणू सगळं वाटोळ करायला लागलाय. आणि आबाळ पण आलंय, हो का बघू शकता हे कसं किती आबाळ आले, जणू का पावसाळा चालू आहे असं चालू केलं ह्यानं. आणि अजून तर मे महिना संपलेला नाही मित्रांनो. आणि आता पेरणीच्या टायमाला कुठंतरी दडी मारून बसेल आणि शेतकऱ्याचं नुकसान करीन पुन्हा अजून. तर बघा इकडं हे थोडं खुडलेलं आहे, इकडं त्या काढले का तिथपर्यंतच खुडलेलं आहे, तिथून खाली सगळं राहिले. तर ही सगळ्या एकरचा प्लॉट आहे आपला. एकरच्या ह्याच्यातलं जवळजवळ एक दहा पंधरा गुंठ्याच्या आसपास खुडलं आहे मित्रांनो. आणि एवढे कणसं निघाले त्या का हे दिसतात का तुम्हाला, तर हे कणसं निघाले ती एवढी. आणि मित्रांनो आताच्या का पांगविले सगळं हे चवाळ चवाळ्यामध्ये पाणी गेलं होतं. आणि इकडून तुम्हाला दाखवतो बघा, इकडून उंदरानं थोडंसं उकीर पण आणला ह्या जागेवर बघा, तर शेतकऱ्याच्या मागं बघा. आणि ह्याला भाकर ठेवली आपण औषध लावून. तर मित्रांनो त्या औषधाचं नाव तुम्हाला ते ही दाखवतो, आपली जी ही असते या, तर ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या खिशामध्ये ठेवलेले हे बघू शकता, हे रॅबिट नावाचं जी ही या, तर ही आपण हे केलेलं आहे, त्याला लावलेलं आहे. तर तुम्हाला मी हातामध्ये घेऊन दाखवतो दुसऱ्या. हो का, रेटॉल, रॅबिटच आलं, रेटॉल सॉरी बरं का, रेटॉल नावाचं हे औषध आहे, ते आपण भाकरीला तिथं लावून ठेवलं आहे त्याला. आता जेव्हा खाईल का तेव्हा त्याला काहीतरी परिणाम होईल. तर मित्रांनो बघा आताची आता तुम्हाला बोलत बोलत बघा किती आबाळ आले, किती मोठा आबाळ आले आणि पाऊस पण येईल. तर आपले ही लगेच झाकून घ्यावं लागणार आहे मित्रांनो. तोपर्यंत म्हणलं आपलं तुम्हाला कणसं दाखवून घ्यावात. हे बघू शकता आपला प्लॉट आहे बाजरीचा. काय करायचं आता ह्याला सांगा तुम्ही, कारण इतकं नुकसान होऊन इतकं व्याजदर होऊन पाणी देऊन ह्याचा काय उपयोग नाही. तर मित्रांनो ज्यांच्याकडं ऊस आहे त्यांचं यावर्षी थोडंसं बरं झालं म्हणायचं. उन्हाळ्यामध्ये पाऊस पडला आणि विहिरीली ह्याली सगळ्याली पाणी वाढलं, बोरली पाणी वाढलं आणि आपले टोमॅटो पण मित्रांनो एक तोडा आपला फेल गेला, म्हणजे तोडून ठेवला आणि त्यांनी नेला नाही, तर ते बी नुकसान झाले. आता आजचा काय रेट वाढला आहे म्हणा, साडेचारशे पाचशे रुपयापर्यंत कॅरेट जातं आहे आज. तर पाच सात कॅरेटचा माल आज निघाला आहे, बघू कसं जातं आहे कसं नाही, तर नंतर तुम्हाला सांगेन. तर मित्रांनो आज हेच दाखवायचं होतं की आमचं किती नुकसान झालं आहे बाजरीचं. ते बाजरीचे कणसं तर वरीच उगवली, तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये पण बघितलेत मित्रांनो. तर तुम्हाला एक म्हणजे नुकसान किती होत आहे किती नाही ते दाखवण्यासाठी ही व्हिडिओ बनवला. तर तुम्ही म्हणता की वावर आहे तर पावर आहे, बाबा पन्नास साठ एकरवाल्याची वावर आहे तर पावर आहे, आपलं काही नाही. आपल्याला जोडधंदा काहीतरी करावं लागतं आहे मित्रांनो, त्यासाठी काहीतरी हातपाय थोडे बाजूला शेती सोडून काहीतरी करावं लागतं, त्याची आपली पावर होत नाही मित्रांनो. तर एवढाच व्हिडिओ काढायचा होता मित्रांनो. आणि बघा सध्याला किती आबाळ आलेले इकडं बघू शकता. एक साईड नाही मित्रांनो, तर चौकोनच आबाळ आले. इकडल्या साईडला आपलं गाव आहे तिकडं, आणि बघू शकता हे आबाळ, तर भरपूर आबाळ आले मित्रांनो. ही बघा तुम्हाला मगाच दाखवले, ही बघा कसं नासून गेल्यासारखं झालंय बघा ही, म्हणजे रोज रोज पाऊस यायला मित्रांनो. हे बघू शकता काळं झर सगळं पडलंय आणि इतक्या ह्याच्यामध्ये आता हे मालक जे काढले का त्यानं नेण्यासाठी आपण फुकटच दिलं तर मित्रांनो हे सगळं कडबा, तर हे भिजून गेलाय. आता हे नेते का नाही ह्याची पंचायत आहे वाहिलीच, अजून नाही जर नेलं तर ह्याला डबल पुन्हा फुकावं लागेल बाहेर काढून सगळं, कारण शेतामध्ये तर ठेवू शकत नाही. आणि आता हे रान अजून नीट करायचं राहिलं मित्रांनो, नांगरायचं, तर ही शेजारी पाजारी सगळे रानं नीट करायची झालीत. आणि हे तिसऱ्या पिकाचा परिणाम आहे मित्रांनो. तर माझी एवढी शेतकऱ्याला विनंती बाबा की तिसरं पीक कवाच घेऊ नका, म्हणजे सोयाबीन, सोयाबीनवर घेवडा घेता त्यावेळेसच तुम्ही रान नांगरून टाका, जेणेकरून तुम्हाला पुढे एक मोगडा पाळण पाळी जी करतात का आपण उन्हाळ्याची, ती सगळं रान भोगा होत आहे पहिलेच, आणि पुन्हा नुसतं पाळी किंवा मोगडण केलं का रान शाप होऊन जाते, तर त्याच्यामुळे तुमचा एक फायदा होतो आहे, मोगडा किंवा पाळी करायची गरज लागणार नाही. त्या त्याच्यामुळं दोनच पिकं घ्या, तिसऱ्याच्या काही नादी लागू नका. आम्ही यावर्षी लागला तर आमचं सगळं नुकसान होऊन गेलं आणि आता पुढल्या वर्षीपासून काही आम्ही लागणार नाहीत बाबू. तर तिसरं पीक कोणी घेऊ नका, तर दोन पिकं घ्या, आरामात राहा, टेन्शन घेऊ नका आणि काळजी काही करू नका. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आमचं तर झालं नुकसान, तुमचं होऊ देऊ नका. जय जवान जय किसान. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.